नमस्कार मित्रांनो, जगातील सर्वात मोठी संपत्ती आपण तेव्हा गमावतो जेव्हा मनाने चांगली असणारी, जीवाला जीव देणारी व्यक्ती आपल्यातून कायमची निघून जाते. आणि मनाने आपण तेव्हा खचतो जेव्हा आपण एका केलेल्या माणसाची बरोबरी जिवंत असणाऱ्या माणसाबरोबर करतो, पण अपेक्षित असं काहीच मिळत नाही. मित्रांनो, स्त्रीचं कौतुक करताना तुम्ही ह्या तीन गोष्टी बोलत जावा. तू खूप धाडसी आहेस, तू खूप सुंदर आहेस आणि तुझ्यापेक्षा सुंदर दुसरी कोणी नाही. यामुळे स्त्रिया खूप खुश होतात. प्रेम एवढं करा, एवढं करा की समोरची व्यक्ती बोलली पाहिजे, शेवटचा श्वास तुझ्याच कुशीत घ्यायचा आहे. मित्रांनो, एखादी व्यक्ती तुमची आठवण काढत असेल, तुमच्या आठवणीत ती बेचैन होत असेल तर तुमच्या मनात तिचे विचार सतत येऊ लागतात. मित्रांनो, एखादी स्त्री तुम्हाला पसंत करते हे जाणून घेण्यासाठी हे लक्षात ठेवा, ती तुमच्याकडे सारखं सारखं पाहत असेल. जर तुमच्यासोबत असं होत असेल तर हा मजबूत संकेत आहे की तिला तुम्ही आवडता किंवा तिचं तुमच्यावर प्रेम आहे. कोणतीही स्त्री मुलाला वळून वळून पाहत नाही आणि जर असं होत असेल तर याचा अर्थ स्पष्ट आहे की ती तुमच्याकडे प्रेम करते, तुमची गर्लफ्रेंड बनू इच्छित आहे. असं होतं जेव्हा ती तुम्हाला पाहते आणि तुम्ही तिला पाहता तेव्हा ती तिची नजर खाली झुकवते. जर असं होत असेल तर तुम्ही या गोष्टीवरून पण समजू शकता की ती तुम्हाला पसंत करते, कारण मुली त्याच मुलांना पसंत करतात, त्याच मुलांना लाजतात. त्या पसंत करत असतील तर त्या तुम्हाला लाजतील. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर हा नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला चॅनल नवीन आहे तर असाच सपोर्ट करत राहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.